नरखेड शहरात निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रभाग क्रमांक दोन ब, सात अ आणि पाच ब चा समावेश आहे. गावातील चौका चौकात उमेदवाराचे लागलेले बॅनर तुम्ही पाहू शकता. यामध्ये प्रभाग क्रमांक पाच यामध्ये भाजप पक्षाकडून सतीश गणपतराव टेकाडे, नगर विकास आघाडीतर्फे अंकुश कोरडे, आम आदमी पार्टीतर्फे साहिल संतापे, त्याचप्रमाणे जनक्रांती आघाडीतर्फे सौ पद्मा टेकाडे यांनी यांच्या प्रचाराला सध्या जोरात सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक दोनमध्ये जनक्रांती आघाडीतर्फे साजिया अमीन शेख यांच्या प्रचाराला सुद्धा सुरुवात झालेली आहे. इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून सौ वैशाली मांडवेकर, त्याचप्रमाणे भाजप पक्षाकडून सौ सुवर्णा वसुले यांचासुद्धा प्रचार सुरू झालेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात अ मध्ये शरद पवार गटाकडून सौ माधुरी हनवतकर, त्याचप्रमाणे जनक्रांती आघाडीतर्फे काजल काळबांडे, तसेच भाजप पक्षाकडून सौ वर्षा बनकर हे सध्या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. वीस तारखेला मतदान होणार आहे आणि एकवीस तारखेला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हा पेंडॉल येणाऱ्या वीस तारखेची वाट पाहत आहे. त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण निकाल लागणार आहे आणि नागरिकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघूया यावर्षी कोण होतो गावाचा नवीन अध्यक्ष आणि नवीन नगरसेवक, याकडे सध्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.